Hello everyone and welcome back to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे हळदी कुंकाच्या वाणाच्या आयडियाज आणि आपण ते कुठून स्वस्त घेऊ शकतो हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात आधी आपण कमी किमतीपासून स्टार्ट करूया. आपल्या बजेटमध्ये बसेल आणि सर्वांच्या उपयोगी सुद्धा ठरेल अशी वस्तू देण्याचा सर्वांचा कल असतो, म्हणून आपण अवघ्या पंधरा ते वीस रुपयात देता येतील अशा उपयोगी वस्तू बघूयात. आणि हो, यापैकी तुम्हाला काय आवडलंय ते नक्की सांगा. तर पंधरा ते वीस रुपयाच्या कॅटेगरीमध्ये नंबर वन आहे साडी कव्हर. साडी कव्हर जितक्या असल्या तितक्या त्या कमीच असतात, म्हणून साडी कव्हर एक छान ऑप्शन आहे. त्यानंतर नंबर दोन आहे मोठे नॅपकिन्स. मोठे नॅपकिन किंवा हातरुमाल प्रत्येकाच्या घरात लागतातच, त्यासुद्धा याचाही तुम्ही विचार करा. त्यानंतर तीन नंबरवरती आहे इयरिंग्स. आजकाल बाजारामध्ये खूप छान छान इयरिंग्स येतात आणि पंधरा ते वीस रुपयामध्ये तुम्हाला घरी घालायचे अगदी छान इयरिंग्स मिळतील. हा खूप छान ऑप्शन आहे, बायकांच्या उपयोगी पडेल. त्यानंतर चौथ्या नंबरवरती आहे साडी पिन. ह्या बायकांच्या किती हरवतात याचा काही काउंट नाही, तर साडी पिन तर उपयोगी वस्तू आहेच. सर्वांना प्रत्येक साडीवरती मॅचिंग साडी पिन तर हवीच असते, सो याचा नक्की विचार करा. त्यानंतर नंबर पाचवर आहे क्लचर. क्लचर तर बायकांची खूप उपयोगी वस्तू आहे आणि ते सुद्धा जितके असले तितके कमीच पडतात, त्यामुळे हा सुद्धा खूप छान ऑप्शन आहे. त्यानंतर नंबर सहावरती आहे वेट वाईप्स. वेट वाईप्स प्रवासात ऑफिसमध्ये वापरात येतात आणि त्याचं छोटं पॅकेट नक्कीच पंधरा ते वीस रुपयामध्ये येऊन जाईल. वेट वाईप्स नाहीतर टिश्यू पेपरसुद्धा एक चांगला ऑप्शन आहे. त्यानंतर नंबर सातवरती आहे झाडे. आजकाल नर्सरीमध्ये अगदी दहा पंधरा रुपयापासून झाडांची सुरुवात होते. दहा पंधरा रुपयापासून तुम्ही म्हणसाल कोणती झाडे येतात, तर आपली तुळस. तुळस ही अगदी पंधरा ते वीस रुपयाच्या आतमध्ये येऊन जाते. तर हा एक नक्कीच छान ऑप्शन असू शकतो मला असं वाटते. त्यानंतर नंबर आठवरती आहे दोरवाती, फुलवाती. दोरवाती आणि फुलवाती प्रत्येकाला लागतातच. त्याचं पाकिट दिलं तर प्रत्येकाचा वेळ वाचेल. तसेच उदबत्ती, कापूर तुम्ही याचा सुद्धा विचार करू शकता. त्यानंतर नंबर नऊवरती आहे रांगोळी. तुम्ही रांगोळीचे छोटे छोटे पॅकेट्स देऊ शकतात किंवा तीन चार कलर्सचा मिळून एक पॅक बनवू शकता, तो तुम्ही देऊ शकतात. नाहीतर आजकाल रांगोळीचे स्टिकर्स येतात, ते तुम्ही देऊ शकतात. नाहीतर तुम्ही छोटीशी रेडीमेड रांगोळी देऊ शकतात. आणि तुम्हाला ही रेडीमेड रांगोळी हवी असेल तर यावरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही माझ्या चॅनलला नक्कीच जाऊन बघू शकतात. खूप सुंदर अशा रांगोळ्या आहेत आणि स्पेशली हळदी कुंकूचा कॉम्बोसुद्धा आहे त्यामध्ये. त्यानंतर आहे ज्वेलरी बॉक्स. तर बाजारामध्ये छोटे छोटे प्लॅस्टिकचे ज्वेलरी बॉक्स येतात आणि हे सुद्धा बायकांना जितके असले तितके कमीच पडतात, त्यामुळे मला असं वाटते की हा पण खूप छान ऑप्शन आहे. आता आपण बघूया पन्नास रुपयापासून दोनशे रुपयापर्यंत काय काय तुम्ही वस्तू देऊ शकतात.
तर पन्नास रुपयापासून दोनशे रुपयापर्यंतच्या वाणामध्ये सर्वात आधी आहे प्लांट्स. प्लांट्स तर सर्वांची आवडीची वस्तू आहेच. पन्नास ते दोनशे रुपयाच्या आतमध्ये तुम्हाला भरपूर प्लांट्स मिळतील, म्हणजे भरपूर कॅटेगरीचे प्लांट्स मिळ मिळतील. मनी प्लांट आहे, जेट प्लांट आहे, भरपूर असे प्लांट्स पन्नास ते दोनशे रुपयाच्या आतमध्ये येतात. आणि तुम्ही नर्सरीमध्ये जर गेले तर तुम्ही तिथं भाव करू शकतात. जर तुम्ही एकदाच पंधरा ते वीस प्लांट्स आणत असाल तर ते तुम्हाला अजून कमी रेटमध्ये देतील. सो प्लांट्सचा नक्की विचार करा. नंतर आहे हँडबॅग्स. तर पन्नास ते दोनशे रुपयाच्या आतमध्ये खूप छान छान कापडी हँडबॅग्स येतात, ज्या तुम्ही डेली भाजीपाला किंवा दूध आणण्यासाठी त्याचा उपयोग करू शकतात. आणि ह्या बॅगसुद्धा प्रत्येकाच्या घरात लागतातच. सो खूप उपयोगी वस्तू आहे. मला यावेळेस मार्केटमध्ये खूप छान अशी हँडबॅग मिळाली आहे. ही फक्त हंड्रेड रुपीजची आहे. एकशे वीस बोललेला, मी त्याला बार्गेनिंग करून मी ही हंड्रेड रुपीजमध्ये आणली. तर खूप छान आहे. ह्या कुठेसुद्धा काहीसुद्धा घेऊन जायला याचा उपयोग होऊ शकतो. टिफिनसाठी याचा उपयोग होऊ शकतो किंवा मुलांची पाण्याची बॉटल घेऊन जाण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. दुधाची पिशवी आणण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. असे भरपूर याचे यूज आहेत आणि यामुळे बरेच प्लॅस्टिक बॅग वाचतील. त्यानंतर पन्नास ते दोनशे रुपयाच्या आतमध्ये तिसरा ऑप्शन आहे साडी कवर, फ्रीज कवर, मायक्रोवेव्हवरती टाकतात ते कवर, पिलो कवर. तर साडी कवर तर मी तुम्हाला पंधरा ते वीस रुपयाच्या आतमध्ये सुद्धा सांगितलं, पण यावेळेस मी साडी कवर जे बोलते ते मोठंवालं साडी कवर की ज्यामध्ये एकसाथ तीन चार साड्या बसतात. त्यानंतर पिलो कवर्स पन्नास रुपयापासून पिलो कवर्स खूप छान छान मिळतात, त्या तुम्ही देऊ शकता. फ्रीज कवर शंभर ते दोनशे रुपयाच्या आतमध्ये खूप छान छान फ्रीज कवरसुद्धा तुम्हाला मिळतील. आणि ह्या सर्व वस्तू जर तुम्ही होलसेलमध्ये घेतल्या तर तुम्हाला अजून स्वस्त मिळतील. नंबर चारवरती आहे बँगल्सचा सेट. बांगड्या पण सर्व बायकांना लागतात, पण हां यामध्ये तुम्ही म्हणू शकतात की कोणाचा हात मोठा असतो, कोणाचा हात छोटा असतो, तर साईज थोडीशी मागे पुढे होऊ शकते. त्यानंतर नंबर पाचवरती आहे आर्टिफिशियल मंगळसूत्र. हे सुद्धा तुम्हाला शंभर ते दोनशे रुपयाच्या आतमध्ये खूप छान छान आर्टिफिशियल मंगळसूत्र मिळतील. त्यानंतर आहे नेलपेंट. नेलपेंट पण सर्वांना हवे असतात. त्यानंतर आहे प्लेट, वाटी. प्लेट वाटी डीमार्टमध्ये खूप छान छान आहेत. पन्नास रुपयापासून तर दोनशे रुपयापर्यंत खूप सुंदर सुंदर प्लेट्स डीमार्टमध्ये अवेलेबल आहे. लास्ट टाईम मी माझ्या हळदी कुंकामध्ये सर्वांना डीमार्टमधल्या प्लेट्सच दिल्या होत्या. त्यानंतर नंबर आठवरती आहे वॉटर बॉटल. पन्नास ते दोनशे रुपयामध्ये खूप छान छान वॉटर बॉटल्स मिळतात. तुम्ही होलसेल दुकानामध्ये सुद्धा बघू शकता किंवा डीमार्टमध्ये सुद्धा खूप छान छान बॉटल्स तुम्हाला मिळतील. त्यानंतर आहे हेअर ब्रॉच. तर बायकांना असे वेगवेगळे हेअर ब्रॉच घालायला खूप आवडतात. तर तुम्हाला जर होलसेल दुकानामध्ये असे मिळत असेल तर खूप छान खूप छान उपयोगी वस्तू आहे ही सुद्धा. त्यानंतर आहे नंबर दहावरती बेडशीट. दीडशे ते दोनशे रुपयाच्या आसपास खूप छान छान बेडशीट्स तुम्हाला मिळतील.
DMartमध्ये तर दीडशे रुपयापासूनच स्टार्ट आहे, तर हा सुद्धा खूप छान ऑप्शन ठरेल. त्यानंतर आहे नंबर अकरावरती कॅन्डल्स. सेंटेड कॅन्डल्ससुद्धा DMartमध्ये तुम्हाला मिळून जातील. तुम्ही ऑनलाईनसुद्धा बघू शकतात. तुम्ही सहाचा सेट घेतला तर तो तुम्हाला अजून स्वस्त मिळेल. आणि अशा सेंटेड कॅन्डल्ससुद्धा सर्वांना खूप आवडतील. ही तर प्लेन साधी कॅन्डल आहे, पण ऑनलाईन ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशोला वेगवेगळ्या शेपच्या सुद्धा खूप छान कॅन्डल्स आहेत. त्यानंतर आहे नंबर बारावरती कॉफी मग. कॉफी मगसुद्धा पन्नास ते दोनशे रुपयामध्ये खूप सुंदर सुंदर मिळतात. DMartमध्ये सुद्धा छान छान आहेत आणि तुम्ही होलसेल दुकानामध्ये सुद्धा बघू शकतात, खूप सुंदर सुंदर कॉफी मग तुम्हाला मिळतील. तुम्हाला याआधी मी जे काही सांगितलं यामध्ये तुम्हाला कुठलं आवडलंच नाही तर सर्वात लास्ट आहे अर्धा किंवा एक किलो गूळ, अर्धा किंवा एक किलो साखर, अर्धा किंवा एक किलो शेंगदाणे, अशा बऱ्याच गोष्टी तुम्ही देऊ शकतात, कारण ह्या गोष्टी प्रत्येकाच्या घरात लागतातच. आणि आता हे सर्व झाले पन्नास ते दोनशे रुपयाच्या आतमधल्या वस्तू. पण ह्या सर्व वस्तू तुम्ही देऊन देऊन बोर झाले असाल तर तुमच्यासाठी काही युनिक वस्तू. युनिक वाण आयडियाजमध्ये सर्वात पहिल्या नंबरवरती आहे पिशवी. तुम्ही म्हणत असाल पिशवी तर तू आधीच सांगितलं, पण यावेळेस मी रेडीमेड पिशवीची गोष्ट नाही करते आहे, यावेळेस मी हँडमेड पिशवीची गोष्ट करते आहे. जर तुम्हाला शिलाई काम करता येत असेल तर तुमच्यासाठी हा खूप छान ऑप्शन आहे. बाजारामधून छान कापड आणा, चेन आणा आणि घरी छान टिकाऊ पिशव्या तुम्ही शिवू शकतात. त्यानंतर तुम्ही त्या कापडामध्ये तुम्ही मेकअप पाऊच शिवू शकतात. ही सुद्धा सर्व बायकांच्या उपयोगी पडणारीच वस्तू आहे.
लास्ट इयर माझ्या आईनी आमच्या सर्वांसाठी ह्या बॅग शिवलेल्या. माझ्या तर खूप उपयोगी येतात ह्या. बऱ्यापैकी सामान बसते यामध्ये आणि कापडी असल्यामुळे टिकाऊसुद्धा आहे.
आणि जर हे तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने बनवता आहे तर नक्कीच ही स्पेशल वस्तू असू शकते ना. त्यानंतर युनिक वाण आयडियाजमध्ये नंबर दोनवरती आहे सेंटेड कॅन्डल्स. तर तुम्ही म्हणत असाल सेंटेड कॅन्डल्स तर तू याआधी सुद्धा सांगितलं, पण यावेळेस मी रेडीमेड कॅन्डल्सची गोष्ट नाही करत. यावेळेस मी करते आहे ती होममेड कॅन्डल्सची गोष्ट. बऱ्याच रेडीमेड कॅन्डल्समध्ये पॅराफिन वॅक्स यूज केलेलं असते, जे की टॉक्सिक असते. तर तुम्ही घरी सोय वॅक्स घेऊन त्याचे कॅन्डल बनवू शकतात. आता कॅन्डल बनवणं ही काही फार मोठी गोष्ट नाही आहे. तुम्ही यूट्यूबवर बघा, भरपूर व्हिडिओज आहेत कॅन्डल मेकिंगचे. आणि आजकाल ऑनलाईन किंवा बाजारामध्ये खूप सुंदर सुंदर मोल्ड येतात. त्यामध्ये फक्त तुम्हाला जे वॅक्स आहे ते वितळून त्यामध्ये कलर्स आणि सेंट ॲड करून ते टाकायचं आहे. खूप सुंदर कॅन्डल्स तयार होतात.
आणि हो, तुम्ही जे कॅन्डल मेकिंगसाठी जे सामान घेतलं त्याचा यूज करून तुम्ही वर्षभरात अजूनसुद्धा कॅन्डल्स बनवू शकता तुमच्या घरासाठी. ते तुम्हाला लाईफटाईम कामात पडेल. तर आता सर्वात लास्ट आपण बघूयात या सर्व वस्तू कशा स्वस्त मिळवायच्या. तर सर्वात आधी फर्स्ट ऑप्शन आहे डीमार्ट. डीमार्टला अगदी कमी पैशामध्ये आकर्षक प्लेट्स, बाउल तुम्हाला मिळून जातील. शिवाय साबण, मॉइश्चरायझर यावरती सुद्धा डीमार्टमध्ये खूप ऑफर्स असतात. त्यानंतरचा ऑप्शन आहे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि मीशो. या सर्व साईटवरती तुम्ही जर डझनमध्ये वस्तू घेतल्या तर तुम्हाला स्वस्त मिळतील. स्वस्त तर मिळतीलच मिळतील, पण तुमचा वेळसुद्धा वाचेल. शिवाय मी मीशोला बघितले, तिथे सुद्धा खूप ऑप्शन्स आहेत आणि खूप कमी रेटमध्ये सामान आहे. आणि अजून एक स्वस्त सामान मिळण्यासाठीचा ऑप्शन म्हणजे होलसेलर्स. आता ते कुठे मिळतील तर त्यासाठी तुम्ही इन्स्टाला सर्च करू शकतात, तिथं तुम्हाला मिळू शकतात. आणि मला माहिती असलेले एक दोन होलसेलरच्या पेजची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईन. यामध्ये तुम्हाला चांगल्या वस्तू अगदी स्वस्तात मिळतील. इथे एकच आहे की तुम्हाला त्या डझन्समध्ये घ्याव्या लागतील, सहा, बारा किंवा अठरा या दरम्यान. आणि आता माझा लास्ट ऑप्शन आहे इंडिया मार्ट. इंडिया मार्टवरती सुद्धा तुम्हाला होलसेलर मिळतील आणि तिथून तुम्हाला अगदी कमी रेटमध्ये सामान मिळेल. यासाठी तुम्हाला काहीच करायचं नाही, क्रोम ओपन करायचं आहे आणि तिथं इंडिया मार्ट सर्च करायचं आहे किंवा तुमच्या प्ले स्टोअरमध्ये सुद्धा इंडिया मार्टचा ॲप असेल ते डाउनलोड करा आणि तुम्हाला हवी असलेली वस्तू तिथे सर्च करा. तुम्हाला बरेच होलसेलरचे ऑप्शन्स तिथे मिळतील. तुम्ही तिथे सर्व होलसेलरला मेसेज करू शकतात किंवा त्यांना कॉलसुद्धा करू शकतात, त्यांच्याकडून वेगवेगळे कोटेशन घेऊ शकतात आणि जिथं सर्वात स्वस्त मिळेल आणि तुम्हाला वाटत असेल की इथं छान मला इथं मिळेल, तुम्ही तिथून ते बाय करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि यापैकी तुम्हाला कुठली वाणाची आयडिया आवडली हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.